नमस्कार, स्वागत आहे तुमचं Puneri Vyaktiच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता नवरात्रोत्सव येणार आहे आणि नवरात्रोत्सवात बऱ्याच जणांचे उपवास असतात. अशा वेळी जर तुम्ही एक उपवास थाळी शोधत असाल तर श्री रघुनंदन व्हेज यांची उपवास थाळी अतिशय उत्तम पर्याय आहे. या उपवास थाळीमध्ये काय काय येणार आहे हे आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच या उपवास थाळीची खासियत काय हेही या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, मी सौ गायत्री पटवर्धन. आज मी तुम्हाला आमच्या श्री रघुनंदन प्युअर व्हेज या हॉटेलमध्ये उपवासाच्या थाळीबद्दल माहिती देणार आहे. आपण बघूया उपवासाच्या थाळीमध्ये काय काय पदार्थ आम्ही देतो तुम्हाला. हे आहे साबुदाणा खिचडी. अ, ह्याचा साबुदाणा अतिशय सुंदर फुलतो, कारण आम्ही तो स्पेशल डायमंड कंपनीचा मागवतो, त्यामुळे तो छान भिजलाही जातो, मऊ लुसलुशीत खिचडी होते आणि दाण्याचं कूट घातलेलं असल्या कारणाने छान खमंग त्याची चव येते साबुदाण्याच्या खिचडीची. त्याचबरोबर आपण देतो ही काकडीची दह्यातली कोशिंबीर. यामध्ये काकडी छान बारीक चोचवलेली असते, मिरचीचे बारीक तुकडे असतात, मीठ आहे, साखर आहे, दही आहे आणि कोथिंबीर आहे. त्यामुळे ही कोशिंबीर खिचडी बरोबर अत्यंत सुंदर लागते तुम्हाला. तसंच थाळीमध्ये आपण देतो हे वरईचे तांदूळ, वरईचा भात. हे पण आम्ही छान कंपनीचे वापरतो वरईचे तांदूळ. व्यवस्थित शिजवलेले तुम्हाला मिळतात, सर्वांना नीट खाता येतील असे असतात, म्हणजे लहान मुलापासून म्हाताऱ्या लोकांपर्यंत व्यवस्थित खाऊ शकतात. याची आमची स्पेशालिटी आहे, यामध्ये नुसता आम्ही भात वरईचा शिजवून देत नाही, तर त्यामध्ये आम्ही जिरं, थोडीशी मिरची आणि दाण्याचं कूट हे पण त्याच्यात आम्ही घालतो. त्यामुळे त्याची चव एकदम वेगळी येते, प्लेन भातासारखी चव येत नाही. त्याच्याबरोबर ही आहे दाण्याची आमटी. दाण्याचं कूट मिक्सरमध्ये व्यवस्थित वाटून घेतलं जातं. त्यामध्ये मिरची, लाल तिखट, कोथिंबीर, आमसूल आणि गूळ आणि मीठ असे इन्ग्रेडियंट वापरून आम्ही तुम्हाला ही आमटी अशी खमंग आमटी देतो. नंतर बटाट्याची उपवासाची भाजी, यामध्ये पण दाण्याचं कूट व्यवस्थित आम्ही घातलेलं आहे, त्यामुळे याची तुम्हाला नक्कीच खमंग चव लागेल.
साबुदाण्याची पापडी देतो, ती सुद्धा आमच्याकडे पेणमधून येते, त्यामुळे ती अत्यंत छान फुललेली अशी साबुदाण्याची पापडी तुम्हाला खायला मिळेल. आणि स्वीट डिश आम्रखंड, याचा अप्रतिम क्वालिटीचा आम्ही चक्का आणतो आणि आम्ही स्वतः हे इथे बनवतो आम्रखंड मँगोचा पल्प घालून. चटणी खोबऱ्याची, लिंबू आणि सर्वात शेवटी ताक. ही अशी संपूर्ण उपवासाची थाळी खायला, खमंग चविष्ट थाळी खायला आमच्या श्री रघुनंदन प्युअर व्हेज या हॉटेलमध्ये जरूर या. नवरात्रामध्ये नऊ दिवस ही थाळी आमच्याकडे नक्की मिळेल तुम्हाला. आणि या व्यतिरिक्त समजा तुमच्या घरी काही देवीचा काही कार्यक्रम आहे, काही समारंभ आहे त्या निमित्ताने, तर तुम्हाला यातले काही ठराविक पदार्थ हवे असतील तरी सुद्धा ते आम्ही तुम्हाला बनवून नक्कीच देऊ. तुम्हाला केव्हाही नवरात्रात काय पण केव्हाही तुमचा उपवास असेल तर तुम्ही आमच्या श्री रघुनंदन प्युअर व्हेज या हॉटेलमध्ये येऊन नाश्त्यासाठी साबुदाणा वडा नक्की ट्राय करू शकता. हा असा खमंग तुम्हाला साबुदाणा वडा मिळेल. मग आमच्याकडे डायमंड कंपनीचा स्पेशल साबुदाणा असतो, तो अत्यंत सुंदर फुलतो. या वड्यामध्ये आम्ही तो साबुदाणा, नंतर बटाटे, दाण्याचं कूट, मिरची, कोथिंबीर, मीठ, थोडीशी चवीला साखर असे सर्व इन्ग्रेडियंट घेऊन ते वडा आम्ही बनवतो. तुम्हाला सगळे आमच्याकडचे उपवासाचे पदार्थ शेंगदाणा तेलातले मिळतील आणि त्या वड्याबरोबर आम्ही तुम्हाला हे दही देतो. त्यामुळे जरूर आमच्या हॉटेलमध्ये या आणि अशा खमंग साबुदाणा वड्याचा नक्की आस्वाद घ्या.
त्यांच्या उपवासाच्या थाळीचा आता आपण स्वाद घेऊया. सर्वात प्रथम जी खिचडी दिली आहे ती खिचडी आपण टेस्ट करून बघू. खिचडी आणि काकडी हे कॉम्बिनेशन खरंच खूप उत्कृष्ट आहे. त्याचबरोबर जर तुम्ही त्यांनी सांगितल्याप्रमाणे खिचडीमध्ये त्यांनी बटाटे, उकडलेला बटाटा वापरलाय. मुबलक प्रमाणात शेंगदाणे वापरल्यामुळे खिचडीला एक वेगळ्या प्रकारचा स्वाद प्राप्त होतो. पुढचा त्यांचा पदार्थ आहे तो म्हणजे वरईचा भात. या वरईच्या भाताबरोबर तुम्ही भाजी पण खाऊ शकता. वरईचा भात उत्कृष्ट शिजलाय आणि त्याच्यात असलेल्या जिऱ्यामुळे एक वेगळाच स्वाद प्राप्त होतो. आता आपण यांची बटाट्याची भाजी जी आहे ती खाऊन बघूया. बटाट्याची भाजी खरंच खूप छान आहे. म्हणजे बटाटा हा गोडसर नाहीये, शिवाय त्यांनी याच्यात जिरं आणि शेंगदाण्याचा कूट याचबरोबर मिरची थोडी बारीक करून टाकल्यामुळे याला एक वेगळीच चव प्राप्त होते.
यानंतर आता आपण खिचडी आणि दाण्याची आमटी ट्राय करूया. दाण्याची आमटी बघाल तर अतिशय घट्ट आहे. बऱ्याच वेळा दाण्याची आमटी पातळ असते, ही अशी पातळ नाहीये. दाण्याची आमटी आणि खिचडी हे खरंच खूप छान कॉम्बिनेशन आहे. याचबरोबर त्यांनी पेणवरून जे खास पापड मागवले आहेत ते पापड पण खूप छान आहेत. अतिशय उत्कृष्ट असे साबुदाण्याचे पापड आहेत. आणि सर्वात शेवटी त्यांचं हे ताक, ताक हे आंबट नाहीये. आणि आता आम्ही ही सगळी थाळी संपवतो आणि हा जो अभिप्राय आहे हा तुम्हाला अजून विस्तृतपणे सांगतो. साबुदाण्याचा वडा हा दिलेल्या दह्यात तुम्ही बुडवून खाल्ला तर चव कशी लागते ते आपण बघूया. अतिशय खुसखुशीत असा हा साबुदाण्याचा वडा आहे. आणि खरं तर इथे तुलना करायची नाही, पण जर तुम्हाला इथे या हॉटेलमध्ये बसून साबुदाणा वडा खायचा असेल तर तुम्हाला केवळ साठ रुपये मोजायला लागतील. शनिवारवाड्याच्या अगदी शेजारी असलेले हॉटेल म्हणजे तुम्ही जर गावात आला, जर तुमचा उपवास असेल तर श्री रघुनंदन इथला साबुदाणा वडा हा एक उत्तम पर्याय आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटद्वारे सांगा. अशाच प्रकारचे व्हिडिओज आम्ही आमच्या चॅनलद्वारे प्रदर्शित करत असतो, तेव्हा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.